नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असणार, कारण दिवाळी म्हटल्यावरती एकदम सगळीकडे आनंदी आनंद आहे. बघा, मस्तपैकी अशी रांगोळी काढली का नाही? मस्त मुलं कसं सुरसुऱ्या उडवित्यात. किती छान वातावरण आहे, आनंदी आनंद वातावरण आहे. सगळीकडे लाईटी लावलेल्या आहेत, दिवे आहेत, सगळीकडे दिवे लावलेले, मस्तपैकी दिसतंय की नाही? पण दिवाळी का बनवली जाते तुम्हाला माहिती आहे का? चला सांगते ऐका. दिवाळीचा पहिला दिवस धनत्रयोदशीचा. पहिल्या दिवशी तुळशीपुढं दिवा लावून घ्यायचा. दिवे तर सगळीकडेच लावायचे, पण तुळशीपुढं लावायला विसरायचं नाही. राम, लक्ष्मण, सीता रावणाचा वध केला असतो. रावणाचा वध केल्याच्या नंतर वीस दिवसानंतर राम, लक्ष्मण, सीता अयोध्याला पोचले असतात. तो पहिला दिवस असतो धनत्रयोदशीचा. ज्या दिवशी अयोध्याला पोचले असतात त्या दिवशी ते एकटे नसतात, त्यांच्याबरोबर गाय वासरं संघ असतात. त्या दिवशी गाईची वासराची पूजा केली जाते. तेव्हा पूजेच्या वेळेस म्हणलं जातं, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा. गायांना ववळण झालं का तो टेंबा असतो तो गाईच्या गोठ्याच्या पुढं खवून ठेवला जातो थोडा दूर अंतरावरती. सीता माता लक्ष्मीचा अवतार आहे, ती पोचली असती, त्यामुळं घरी सगळी पूजा वगैरे केली जाते. राम, लक्ष्मण त्यांच्याकडे काय ज्या वस्तू होत्या त्या पूजल्या जातात. त्या दिवसापासून सगळ्या जनावरांना पूजायला लागले, घरातल्या वस्तूला पूजायला लागले, आपल्या घरातल्या लक्ष्मीला पूजायला लागले, घरामध्ये आपलं काय धान्य असन त्याला पण पूजायला लागले. तो दिवस होता धनतेरसीचा आणि त्या दिवशी राम लक्ष्मण अयोध्याला पोचले होते. तेव्हापासून ती परंपरा चालू झाली तर आत्तापर्यंत ती चालू आहे. दुसऱ्या दिवशी असते नरक चतुर्थी. त्या दिवशी देवाला आंघोळ घातली जाते. त्या दिवशी देवाचा अभिषेक केला जातो. अभिषेक म्हणजे राम हा विष्णूचा अवतार आहे आणि सीता देवी महालक्ष्मीचा. कारण देव रावणाचा वध करून आला असतो ना, त्यामुळं त्या दिवशी देवाला आंघोळ असती. असं म्हणलं जातं त्या दिवशी सगळ्यांनी आंघोळ करायची. जो कुणी आंघोळ करत नाही त्याच्यावरती नरक बसला जातो असं म्हणतात. म्हणजे सगळं काय जे पाप असन ते आपल्याला भेटतं. म्हणून त्या दिवशी सगळ्यांनी आंघोळ करायची, कोणी आंघोळ करताना राहायचं नाही. संपूर्ण आंघोळ करायची, डोक्यापासून तर के पायापर्यंत संपूर्ण आंघोळ केली जाते. म्हणून तिला म्हणले जाते नरक चतुर्थी. त्या दिवशी सगळ्यांनी आंघोळ करायची. तो दिवाळीचा दुसरा दिवस असतो. दिवाळीचा आला तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी असतं लक्ष्मीपूजन. त्या दिवशी काय करायचं? एवढ्या दिवसातून लक्ष्मी आपल्या घरी आली, देवाचा तर अभिषेक झाला, आता देवीची पूजा केली पाहिजे. देवी म्हणजे महालक्ष्मीची, सीताचा अवतार महालक्ष्मीचा, तिची पूजा केली पाहिजे. दिवाळीचे गोड पदार्थ बनवले जातात.
पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. घरामध्ये कुठं सोनं असलेलं, कुठं पैसे असलेलं, आपलं धन धान्य सगळं पूजलं जातं, देवीला ओवाळलं जातं, गोड नैवेद्य केला जातो. त्या दिवशी महालक्ष्मीची पूजा केली जाते. त्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं. त्या दिवसाला म्हणतात आज लक्ष्मीपूजन. दिवाळीच्या तिसऱ्या दिवसाला म्हणलं जातं लक्ष्मीपूजन. दिवाळीच्या चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी सीतामाता आपल्या पतीला ववाळीत असते. तो दिवस असतो पाडव्याचा. त्या दिवशी सगळे गोड पदार्थ बनवले जाते. गोड पदार्थ सगळ्या परिवारा मिळून खाल्ले जातात. त्या दिवसाला म्हणला जातो पाडवा. पाचव्या दिवशी दिवाळीच्या भाऊबीज असते. भाऊबीज का साजरी केली जाते सांगते ऐका. राम, लक्ष्मण, सीता ज्यावेळेस वनवासाला गेले असतात त्यावेळेस लक्ष्मणाने बहिणीसारखं सीतेचं रक्षण केलं. राम सीता रस्त्याने चालले असले तर लक्ष्मण रस्त्यावरचे काटे झाडायची म्हणून म्हणायची. लोक अशी गाणं म्हणायची, राम सीता चाले वाट, लक्ष्मण झाडी काट, लक्ष्मण झाडी काट, बाई लक्ष्मण झाडी काट. त्या दिवशी सीतेमातेने लक्ष्मणाला ओवाळलं. तो भाऊबीजचा दिवस होता. त्या दिवशी लक्ष्मणाने नवीन साडी आई सीतेमातेला प्रदान केलेली होती. जसं लक्ष्मणाने आपल्या भावजाईचं बहिणीसारखं रक्षण केलं होतं, तसं प्रत्येक पुरुषाने आपल्या भावजाईचं बहिणीसारखं रक्षण करावा, वाईट नजरेने बघावा नाही. तेव्हापासून आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी साजरी करायची पारंपरिक पद्धत सुरू झाली. सीतेमातेला रावणाने पळवून नेलेलं नव्हतं. ज्यावेळेस सीतेमातेला रावण घेऊन गेला त्यावेळेस सीतामाता तिथंच गुप्त झालेली होती. खाली परशाही रावण घेऊन गेलेला. सीतामाता ही महालक्ष्मीचा अवतार आहे, महाशक्तीचा अवतार आहे. तिला रावण घेऊन जाऊ शकत नाही. तुम्हाला जर पुढची सीतेमातेची कहाणी जर ऐकायची असली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे सगळं माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला काय सांगितलं आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. दिवाळीची काही कहाणी वेगळीच आहे, पण जी माझ्या वडिलांनी आम्हाला सांगितली ती तुम्हाला मी सांगितली. तुम्हाला जर आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा.